आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. धर्माबाद तालुक्यातील रोषनगावातील जलसमाधी आंदोलन,गावातील शेतकरी नागरिकांचा टोकाचा निर्णय. शेती पाण्याखाली, आमदार खासदार शासनाच्या अधिकाऱ्यांचे व सरकारकडून दुर्लक्ष, सामुदायिक जलसमाधी आंदोलन केले. धर्माबाद तालुक्यातील रोषणगाव येथील शेकडो ग्रामस्थांनी आपल्या मुलाबाळांसकट एकजूट होऊन प्रशासन व शासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करत सामुदायिक जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला. श्रीराम सागर पोचमपाड प्रकल्पाच्या बॅकवॉटरमुळे गेल्या अनेक वर्षापासून गावातील शेतीसह जीवनावश्यक संकटात सापडला असून शासनाकडून मदतीची कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यानं हा निर्णय घेण्यात आला असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं आहे. धर्माबाद तालुक्यातील सुमारे 100% शेती जमीन पाण्याखाली गेली आहे. शेती हाच एकमेव उपजीविकेचा स्रोत असलेले या भागातील नागरिक आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाले. अतोनात शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. पावसाळ्यात गावात पूरपरिस्थिती निर्माण होतीये. घरात पाणी शिरतायत, रस्ते बंद होत आहेत, जनजीवन विस्कळीत होत आहे. स्थानिक नागरिक म्हणाले की आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून मदतीची मागणी करत आहोत. आता सहनशक्ती संपली आहे. संपूर्ण गाव सामूहिक जलसमाधी घेईल असंही प्रशासनाला, राजकीय पुढाऱ्यांना इशारा देण्यात आला आहे.
तिने गावात येऊ द्या, गावात येऊ द्या.
काय मेल्यानं काय फरक पडला?
गावात येऊ द्या.
मेल्यानं काय फरक पडला?
10 वेळेस
एवढी दैना काय शेतकऱ्याची?
मेल्यानं काय फरक पडला?
10 वेळेस फोटो काढला.
शेतकऱ्याला वाली कोण आहे?
तिला दया माया यायला आली. आमच्या जातीची राम
सरकार एवढा झोपला काय? हा? अ, धोंड्याला घाम येईल पण सरकारला घाम येणार आहे? सरकार एवढा झोपला काय? हा? पुरा महाराष्ट्र पाण्याने डुमडुम झालंय.
पाण्यामध्ये आहे.
हा? आज हाताला येऊन लेकरू मेल्यावर झाली का नाही? आज हाताला येऊन लेकरू मेल्यावर झालंय. 3000 एवढी अन्याय जाते काय? 8 दिवसामध्ये माझ्या सोयाबीन घरात येत होतं. आज माझ्या लेकराला येत होतं. एवढी अन्याय जाते. 8 दिवसामध्ये आज सोयाबीन माझ्या घरात येत होतं.
कशी जगाला इमानदारीनं हिंगा.
हा? पाण्यानं सगळं डुमडुम होऊन गेलंय. काय खाव, कसा जगाव? जगण्याचा प्रश्न पडलाय हो. हा? हा? 40-40, 50-50 हजार एक एक लेकराला फी होऊन गेली.
तुमचे एकटंच नाही का, सगळं गावचा हाल आहे.
हा? आज याला वाली कोण आहे?
नाही आजा.
शासन एवढा झोपलाय काय?
नाही आजा.
हा?
नाही येणार नाही आजा, मी येणार नाही.
घ्या त्याला घ्या. पाणी महाराष्ट्र एवढं डुमडुम झाला, नजर दाखवून पण पाणी हा, रोषणगावामध्ये पुऱ्या पुऱ्या गावानं पाणी झालंय.
रोषणगाव, रोषणगाव मध्ये.
हा, आज शेतकऱ्याचा जीवनाचा प्रश्न पडलाय. एक तलाठी मॅडम यायला तयार नाही, पुन्हा तहसीलदार यायला गावात तयार नाही. हा,
शेतकरी का जगावं का मारावं हे प्रश्न पडला. आता खायला अन्न नाही घरामध्ये, पुरा घरानं पाणी होऊन गेलं. लेकरं बाळं काय पोट भरावं, काय खावं? एकतरी शासन येऊन कमीत कमी याचं काहीतरी पाणी काहीतरी.
काय सांगता तिला सांगायला तिनं कुठं आहे का?